चेहऱ्यावरचे फक्त डार्क सर्कल जरी आपण कव्हर केले ना तरी चेहऱ्यामध्ये खूप फरक दिसतो.
नमस्कार मंडळी, मी आहे ऐश्वर्या आणि आपल्या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की डार्क सर्कल कसे कव्हर करायचे, म्हणजेच आपल्या डोळ्याभोवतीलचे जे काळे वर्तुळ आहेत ते आपण मेकअपमध्ये कसे हाईड करू शकतो. तर बऱ्याच वेळा असं होतं की आपल्याला एखाद्या कार्यक्रमासाठी जायचंय आणि आपण संपूर्ण मेकअप नाही करून जाऊ शकत, त्यावेळेस आपण फक्त असे आपले डार्क सर्कल जरी कव्हर केले ना तरी आपला मेकअप खूप छान दिसतो. जसं की मी आज केलेला आहे, चेहऱ्यावरती लिपस्टिक, आयलाइनर फक्त अप्लाय केले आणि माझे डार्क सर्कल कव्हर केलेत. तर असा मेकअप तुम्ही करू शकता, किंवा जर तुम्हाला संपूर्ण मेकअप करायचा असेल त्याआधी सुद्धा आपल्याला आपले डार्क सर्कल कव्हर करावे लागतात, तर ते कसे करायचे हेच आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आता डार्क सर्कल कशामुळे येतात यावर बोलायचं झालं तर जेनेटिक आहे, टेन्शन आहे, झोप व्यवस्थित होत नाही किंवा वयाच्या पंचवीस नंतर ते यायला थोडेसे विजिबल व्हायला सुरुवातच होते, अशी बरीच कारणे असतात. किंवा जेनेटिक, जसं की माझं आहे, जेनेटिकली आहे, माझ्या आईला आहे, मावशांना आहे, तसंच मलाही आहे आणि त्यावरती कोणता उपचार नाही, काही आपण अप्लाय केलं तरी ते काही कायमचे जाणार नाहीयेत, त्यामुळे ते मला मेकअपनेच कव्हर करावे लागतात. तर आता सध्या मी माझ्या चेहऱ्यावरती काहीच अप्लाय केलं नाहीये, तरी डार्क सर्कल जरी आपल्याला कव्हर करायचे असतील तरी आधी मॉइश्चरायझर लावून घ्यायचंय चेहऱ्याला. आपल्या चेहऱ्याच्या तुलनेत आपल्या डोळ्याखालची जी जागा आहे ती जास्त ड्राय असते, त्यामुळे आपल्याला डोळ्याखाली सुद्धा व्यवस्थित मॉइश्चरायझर लावून घ्यायचंय, जास्त लावलं तरी चालेल. आता सध्या उन्हाळ्याचे दिवस आहेत त्यामुळे खूप घाम येतो आणि ऑइली स्किन बनते आपली, त्यामुळे खूप जास्त ऑइली मॉइश्चरायझर लावायचं नाहीये. आणि डोळ्याखाली आपण मॉइश्चरायझर लावल्यानंतर त्याला व्यवस्थित मसाज करायचं, म्हणजे ते मॉइश्चरायझर ॲब्झॉर्ब होईल आपल्या स्किनमध्ये. जर ते ॲब्झॉर्ब नाही झालं, वरतीच राहिलं तर आपण जे कोणते प्रोडक्ट अप्लाय करणार आहोत ते व्यवस्थित ब्लेंड होणार नाहीत किंवा ट्रान्सफर प्रूफ राहणार नाहीत, त्यामुळे व्यवस्थित ॲब्झॉर्ब होऊन द्यायचे मॉइश्चरायझर. खूप वेळा असं होतं की आपल्याला एखाद्या कार्यक्रमाला जायचंय, छोट्या मोठ्या कार्यक्रमाला जायचंय आणि आपण खूप मेकअप नाही करू शकत, त्यावेळेस आपण फक्त आपला आय मेकअप म्हणजे डार्क सर्कल वगैरे कव्हर केले ना तरी आपला मेकअप खूप छान दिसतो, मेकअप केलाय असं सुद्धा वाटत नाही आणि आपला चेहरा सुद्धा सुंदर दिसतो. माझी क्रीम चेहऱ्यामध्ये ॲब्झॉर्ब होतीये म्हणून त्यामुळे मी तुमच्याशी गप्पा मारत बसले. आणि जर तुम्हाला खूप जास्त ऑइली तरीही स्किन वाटत असेल तर थोडंसं तुम्ही टिश्यू पेपरने किंवा रुमालने ती वरचे जी क्रीम राहिली असेल ती काढून टाकू शकता. एकदम मॅट आपली स्किन असली पाहिजे मेकअप प्रोडक्ट अप्लाय करायच्या आधी. आता आपले जे डार्क सर्कल आहेत किंवा कोणत्याही चेहऱ्यावरची पिगमेंटेशन आहे ते कव्हर करण्यासाठी आपल्याला करेक्टर असावा लागतो. तर इथे मी ऑरेंज करेक्टर घेते. तुमचा कोणताही स्किन टाईप असू दे, स्किन कलर असू दे, आपल्याला ऑरेंज स्किन करेक्टरच घ्यायचा आहे. जो खूप जास्त फेअर स्किन तुमची असेल तर तुम्ही येलो घेऊ शकता, किंवा खूप जास्त डार्क साईड तुमची असेल तर मग तुम्ही डार्क रेड वगैरे कलर घेऊ शकता. पण नॉर्मली सगळेजण ऑरेंज करेक्टरच वापरतात आणि याने व्यवस्थित कव्हर होतात आपले जे काही डार्क सर्कल आहेत, पिगमेंटेशन आहे ते. तर इथे मी डर्मा कलरचं करेक्टर घेतलेलं आहे, क्रायलॉनचं. एलेगल मध्ये सुद्धा तुम्हाला मिळेल. प्रत्येक ब्रँडचे जे कन्सिलर आहेत, करेक्टर म्हणजे कन्सिलरच असतं, ते कन्सिलर आपल्याला ऑरेंज करेक्ट कलर मध्ये घ्यायचे. आता क्रायलॉन मध्ये डर्मा कलर आणि सुप्रा कलर असतात. जे डर्मा कलर असतं ते थोडंसं थिक असतं आणि सुप्रा कलर थोडंसं क्रीमी असतं. त्यामुळे ज्यांची ड्राय स्किन आहे त्यांनी सुप्रा कलर वापरायचे आणि ज्यांची ऑइली स्किन आहे त्यांनी डर्मा डर्मा कलर वापरायचे. जिथे जिथे आपल्याला म्हणजे आता फक्त आपण ह्या व्हिडिओमध्ये डार्क सर्कलच कव्हर करतोय, तर जिथे डार्क सर्कल आहेत माझे तेवढ्या भागामध्ये मी व्यवस्थित हे ऑरेंज करेक्टर लावून घेणार आहे. आपण फक्त जर डोळ्यांचा मेकअप केला ना, म्हणजे डार्क सर्कल कव्हर केले तर ते एवढे दिसून येत नाहीत की आपण काहीतरी प्रोडक्ट अप्लाय केलाय आणि आपली स्किन सुद्धा खूप छान वाटते. एकदम स्किन लाईक आपलं जे फिनिशिंग आहे चेहऱ्याचं तसं येतं. त्यामुळे जर तुमच्या चेहऱ्यावरती जास्त पिगमेंटेशन नसेल तर तुम्ही असा फक्त डार्क सर्कल कव्हर करून मेकअप केला ना, खूप छान वाटेल. मी ज्यावेळेस कोणतंही प्रोडक्ट अप्लाय करत नाही, फाउंडेशन वगैरे चेहऱ्यावरती अप्लाय करत नाही, फक्त माझे डोळे कव्हर करून कार्यक्रमांना जाते, त्यावेळेस मला बरेच जण विचारतात कोणतं फाउंडेशन वापरलंय, खूप छान दिसतंय. पण ऍक्च्युली मी त्यावेळेस काहीच वापरलेलं नसतं. खूप जास्त प्रोडक्ट सुद्धा लावायचं नाही, थोडं थोडंच लावायचं. आपलं जे एरिया आहे डार्क तो कव्हर झाला म्हणजे झालं, तेवढंच लावायचं आणि ते पुसून सुद्धा नाही टाकायचंय. तेवढं त्याचं कव्हरेज आलं पाहिजे एवढं प्रोडक्ट तर लावावंच लागणार आहे. ऑरेंज करेक्टर लावून झाले, आता याच्यावरती आपल्याला कन्सिलर अप्लाय करायचे. डायरेक्ट फाउंडेशन अप्लाय केलं तर चालणार नाही, त्याच्यावरती आपल्याला कन्सिलरच अप्लाय करावं लागेल. आता जर तुम्हाला फक्त डोळ्यां म्हणजे फक्त तुम्ही डार्क सर्कल कव्हर करून तसाच मेकअप सोडणार असाल तर तुम्हाला तुमच्या स्किन टाईपला मॅच होणाराच कन्सिलर घ्यावा लागेल. जर तुम्ही वरतून फाउंडेशन अप्लाय करणार असाल तर थोडंसं फेअर वगैरे असलं तरीही चालेल. तर इथे मी क्रायलॉन सुप्रा कलरचं हे कन्सिलर वापरतेय. एफ एस फोर्टी नंबर आहे, एकदम परफेक्ट मॅच होतं माझ्या स्किनला म्हणून मी हे वापरतेय. फक्त डोळे जर आपले खूप व्हाईट दिसले तर ते पण असं हायलाइट होईल की आपण डोळ्यांनाच काहीतरी केले, म्हणून आपल्या स्किन कलरला जो मॅच होणारा कलर आहे तोच आपल्याला इथे वापरावा लागेल. जसं की मी म्हटलं, तुम्ही फाउंडेशन वगैरे अप्लाय करणार असाल तर तुम्ही थोडासा फेअर कलर वगैरे वापरला तरी चालेल.
डॅप डॅप करूनच ब्लेंड करायचं याला, नाहीतर आपला क-, करेक्टर जो आपण अप्लाय केलेला आहे तो निघून जाईल. थोडंसं याला ब्युटी ब्लेंडरने ब्लेंड करते, म्हणजे नॅचरल वाटतं आणि जे एक्स्ट्रा प्रोडक्ट आपलं लागलेलं असेल ते पण ब्लेंड ब्लेंडरमध्ये येऊन जातं, त्यामुळे एकदम स्किन लाईक आपलं फिनिशिंग येईल.
इथे हा ब्युटी ब्लेंडर मी पाण्यामध्ये भिजवून त्यातलं पूर्ण पाणी काढलेलं आहे आणि त्यानंतरच मी वापरतीये, म्हणजे ते एकदम सॉफ्ट बनतं आणि फिनिशिंगसुद्धा छान येते मेकअपचं.
जे प्रोडक्ट या स्पॉन्जवरती मी लावलेल्यापैकी आलेले तेवढंच मी डोळ्यांच्या वरती सुद्धा थोडंसं अप्लाय करते. आपले डोळे इथे कव्हर झालेले आहेत. आता फक्त असेच कव्हर करून सोडले तरी चालणार नाही, त्याला पावडरने व्यवस्थित सेट करावं लागेल तरच ते आपलं जे कन्सिलर आपण अप्लाय केलंय ते जसंच्या तसं राहील. उन्हाळा चालू आहे त्याच्यामुळे घाम खूप येतोय. मी इथे लाईट्स लावलेले आहेत, त्याचीही उष्णता आहे आणि फॅन मी लावू शकत नाही कारण व्हिडिओमध्ये त्याचा आवाज येईल. तर जे कन्सिलर आपण लावलेलं आहे ते व्यवस्थित आपल्याला पावडरने सेट करावं लागेल. तुम्ही ब्रश वापरू शकता किंवा ड्राय स्पॉन्जचा वापर करू शकता. इथे मी छोटा ब्रश घेतलेला आहे कारण की डोळ्यांच्या खाली कव्हर करताना मोठ्या ब्रशने आपण केलं तर बहुतेक वेळा डोळ्यामध्ये पावडर जाते, त्याच्यामुळे छोटा ब्रश मी इथं वापरतेय. आणि व्यवस्थित पावडर अप्लाय करायचे, नाहीतर जे फाईन लाईन्स असतात आपल्या डोळ्याच्या खाली तिथे क्रीज होतं आपला मेकअप जर आपण व्यवस्थित सेट नसेल केला तर. आता ह्या पावडरसाठी मी पॅक कॉस्मेटिकची ट्रान्सलुसंट पावडर वापरली आहे. जर कॉम्पॅक्ट पावडर असेल तर ती अप्लाय केली तरी चालेल. उन्हाळ्याच्या दिवसामध्ये घाम खूप येतो, त्यामुळे क्रीम कन्सिलर आपण जर वापरले तर ते खूप लॉंग लास्टिंग असतात, अजिबात हलणार नाहीत. आणि उन्हाळ्यात मेकअप कसा टिकवायचा यावर फक्त पाच मिनिटात पाच टिप्स देणारा एक व्हिडिओ मी ऑलरेडी आपल्या चॅनलवर अपलोड केलेला आहे, ते तुम्ही बघू शकता. लिंक मी व्हिडिओच्या शेवटी नक्की देईन. आता डोळे इथे माझे कव्हर झालेले आहेत. आता फक्त मी आयलाइनर आणि लिपस्टिक लावते, बास एवढाच आपला मेकअप आजचा असणार आहे. डन. फाउंडेशन अप्लाय केलं नाहीये, कोणतंही हायलायटर किंवा कॉन्टोर काहीच अप्लाय केलं नाहीये, फक्त आपले डार्क सर्कल कव्हर केलेत आणि चेहऱ्यावरती डिफरन्स तुम्ही इथून इथपर्यंत बघत असाल. फक्त डार्क सर्कल तुम्ही कव्हर केले तर नो मेकअप मेकअप लुक किंवा स्किन लाईक फिनिशिंग तुम्हाला मिळून जाईल. स्किन लाईक फिनिशिंग म्हणण्यापेक्षा तुमची ओरिजिनल स्किनच आहे. तर तर बऱ्याच जणांना असाच मेकअप हवा असतो जो मेकअप दिसलाही नाही पाहिजे आणि आपण छानही दिसलो पाहिजे. तर अशा लोकांनी असा मेकअप केला तरी चालेल, तुमचा चेहरा खूप छान दिसेल आणि मेकअप दिसून सुद्धा येणार नाही.